नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख वीस हजार आठशे पन्नास, बावीस कॅरेट दर आहे एक लाख अकरा हजार एकशे ऐंशी, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख त्रेसष्ट हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांना व्हॉट्सॲपवरून अश्लील संदेश व कॉलद्वारे ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न. नेहा पवार नावाच्या महिलेने दहा लाख रुपयाची खंडणी मागितल्याचा प्रकार उघड. चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल, सायबर पोलिसांकडून तपास सुरू. चंदगड झांबरे चौकुळ मार्ग सुरू करण्याची मागणी, वनविभागाच्या विलंबामुळे काम ठप्प. पर्यटन आणि रोजगाराला चालना देणारा प्रकल्प शासनाच्या लालफितीत अडकलेला, तात्काळ निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा, सुभाष देसाई. राज्यातील अद्वितीय कोल्हापुरी दख्खनी मेंढी जातीचे अस्तित्व धोक्यात, यशवंत क्रांती संघटनेकडून शासनाकडे तातडीने संवर्धन उपाययोजनेची मागणी. औषधी गुणधर्म असलेले दूध व जुळे कोकरे देणाऱ्या या दुर्मिळ जातीच्या संवर्धनाची गरज. अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त जंगल, प्राणी आणि माणूस या विषयावर सलीम मुल्ला यांचे प्रभावी भाषण. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कवी कथाकारांनी विद्यार्थ्यांना दिला निसर्गाशी मैत्रीचा संदेश. अक्षरगंध भित्तिपत्रकाचे उद्घाटन, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. चंदगडमध्ये विविध पक्ष व संघटनांकडून सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध. तहसीलदारांना निवेदन देत हल्लेखोरांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. संविधान आणि न्यायव्यवस्थेच्या सन्मानासाठी कार्यकर्त्यांची एकजूट. गिजवणेत भव्य जैनेश्वरी दीक्षा महामहोत्सव संपन्न. परमपूज्य विदेहसागर महाराजांच्या हस्ते वर्धमान भैयांना ऐलक दीक्षा प्रदान. धार्मिक व सांस्कृतिक वातावरणाने परिसर दुमदुमला. श्री क्षेत्र बाळेकुंद्री येथे पंत महाराज पुण्यतिथी यात्रोत्सवात हजारो भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग. माजी आमदार राजेश पाटील यांनी पालखी सोहळ्यात घेतला मनोभावे सहभाग. भजन, कीर्तन आणि नामस्मरणाने दुमदुमले संपूर्ण बाळेकुंद्री नगरी. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ गडहिंग्लजमध्ये संविधानप्रेमी आणि पुरोगामी संघटनांचा एकत्रित निषेध. राकेश तिवारीवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवून कठोर कारवाईची मागणी. शिवराज फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप. ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. गडहिंग्लज तालुक्यातील बारा शाळांमधील विद्यार्थ्यांना मिळाल्या वह्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.